हे बघा, आमचे नेते इथं सगळे उपस्थित आहेत, जबाबदार नेते. आम्ही यांच्या समोर सांगू, आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडण्याला त्यांच्या आमच्या शुभेच्छा आहेत. कारण आज आमच्यावरती जसा अन्याय होतोय तसा ते म्हणतात तसा त्या बेरोजगारी वगैरे ते असू शकतं ना, पण त्याला जबाबदार ओबीसी बांधव कसा काय आहे? ओबीसीने असं कुठलं मराठा समाजाचं कुठला प्रांत आहे की जो कब्जा घेतलाय? काय तुमचे कारखाने आम्ही ओबीसीनी घेतले? कधी महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्था इथल्या ओबीसी विजयंतीने चॅलेंज केली? तुमचे कुठले विधानसभा लोकसभा एक पाच पंचवीस विधानसभा लोकसभा आम्ही ताब्यात घेतल्या. आणि जर जरांगे म्हणत असतील मराठा मागास, तर मग महाराष्ट्रात पुढारलेलं कोण आहे? या मराठा समाजाच्या पुढं कोण आहे? फॉरवर्ड कोण आहे? आणि मग ओबीसी त्याला जबाबदार कसा? आणि जरांगे सांगतात की या ओबीसी, अरे ओबीसी आरक्षण मिळाल्यावर तुमच्या घरावर सोन्याची कौलं येणार आहेत, हे सांगितलं कोणी तुम्हाला? अरे इथं सोशल असिस्टन्स आहे, सोशल वेलफेअर आहे, गव्हर्नमेंटकडं अनेक बजेटरी तरतुदी आहेत. ओबीसी आरक्षणामुळे तुमच्यावर वेळ आली असं जे जरांगे सांगतायत हेच मुळात चुकीमध्ये आहे. मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या त्यांना वेगळं कोणतरी सांगतंय. या महाराष्ट्रातले विचारवंत तज्ज्ञ मंडळी शरदचंद्र पवारांनी पुढे यावं, सांगावं ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय, विजयंतीचं आरक्षण म्हणजे काय. अरे तुम्ही इथले शासक लोक, तुम्ही शेकडो वर्ष इथल्या महाराष्ट्राचे रुलर, अरे रुलर कधी मागास असू शकतो का? आणि तुम्ही मागास झाला असाल तर फॉरवर्ड कोण झालं या प्रश्नाचं उत्तर या मुख्यमंत्र्यांनी या महाराष्ट्राला दिलं पाहिजे. हे बघा, जरांगे पाटलांना आणि त्यांच्या सल्लागारांना आमची विनंती आहे, तुम्ही सुप्रीम कोर्टाचं साडेसहाशे पानाचं जजमेंट वाचा. राज्य मा अनेक राज्य मागासवर्ग आयोगाने तुमचं मागासलेपण नाकारलेलं आहे. औरंगाबादच्या बी एच मार्लापल्ले या जजनी तुमचं मराठा आणि कुणबी हे एक समजणं म्हणजे मूर्खपणा होय, सामाजिक मूर्खपणा होय, असं त्यांचं जजमेंट आहे. परत सर्वोच्च न्यायालयाचं एक जजमेंट आहे, मग राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचा विरोध आहे. या सगळ्या गोष्टी कायदेशीर बेकायदेशीर या गोष्टीचा पॉझिटिव्ह निगेटिव्ह कधीतरी अभ्यास करावा ना या मंडळींनी. अरे कोणतरी येतो माणूस आणि आम्हाला मिळालंच पाहिजे म्हणजे तुम्हाला घटनेला चॅलेंज करायचं आहे का, ओबीसीच्या आरक्षणाला चॅलेंज करायचं का, संपवायचं का? या प्रश्नाचं उत्तर मायबाप सरकारनं बारा करोड जनतेचं दायित्व स्वीकारलेल्या मुख्यमंत्र्यांनी द्यावं.
काल विधान परिषद निवडणूक पार पडली, यामध्ये पंकजाताई मुंडेंचा विजय झाला आहे. ओबीसी बांधवांना कुठेतरी एक ताकद मिळाल्याचं वा- वाटतंय का? यावर काय प्रतिक्रिया?
हे बघा, विधान परिषदेवरती ते अधिकार निवडून येणं याच्याही पलीकडे जाऊन आमची जेवढी लोकसंख्या आहे या महाराष्ट्रामध्ये पन्नास साठ टक्क्याच्या पुढं, आम जितनी जिन जिसकी संख्या जितनी भारी उसकी उतनी सत्ता में भागीदारी, हा विषय आमचा आंदोलनाचा पुढचा असू शकतो. त्यामुळं आमचे हक्क अधिकार जर हे इथले निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जर पाळणार नसतील तर आम्ही अण्णा इथं उपस्थित आहेत, आता आम्ही त्या दृष्टीने पावलं टाकतो आहोत. त्यामुळं या गोष्टी पुढे होणार आहेत, आ, कारण आमचेही तरुण आता जज करतायत आपण किती संख्येनं आहोत, आमचा काउंट का होत नाही, इथं कास्ट वाईज सेन्सस का होत नाही, या गोष्टीच्या या प्रश्नांची उत्तरं आम्हाला हवी आहेत ना. त्यामुळं आम्ही आमची भागीदारी निश्चित मागू इथून पुढच्या कालावधीत.